चला तर आपण आज मिरचीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी कमी तिखट मिरची घेतलेली आहे. मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली, लसणाच्या पाकळ्या, चवीपुरतं मीठ, हळद, शेंगदाण्याचं कुटून अर्ध टमाटं उभं कापून घेतलेलं आहे. मिरची स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे. आता आपण अशी परातीनं उभी चिरून घेऊया. सगळ्या मिरच्या मी अशी चिरून घेतलेल्या, कारण यात मसाला जातो शिजताना छान लागतो. एक पळी तेल टाकून आपण त्यात मिरची मस्त भाजून घेऊया गवळी गवळी. आपण आता भाजतानाच मीठ टाकून घेऊया. टमाटर पण आपण ह्याच्यातच भाजून घेऊया मस्त. चला तर आपण भाजीला फोडणी टाकूया. मिरची काढून घेतलेली आहे. एक ग्लासभर पाणी ओतूया आपण ह्यात. आता ही मिरची शिजायला टाकू आपण. मिरची आणि टमाटर भाजलेल्या ह्याच्यात हळदी पावडर टाकूया थोडीशी, शेंगदाण्याचं कूट, अर्धा लसूण फोडणीला टाकला, अर्धा लसूण आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. मस्त असं बारीक झालं, आता आपण ह्यात शिजायला टाकू येतो. एक चार ते पाच मिनटं आपण ह्याला शिजू देऊया. आता मस्त भाजी शिजलेली आहे, आता आपण उतरून घेऊया. मस्त अशी मिरचीची भाजी बनवलेली आहे. ही मिरची कमी तिखट आणि ज्वारीच्या भाकरीवर छान लागते, बाजरीच्या भाकरीवर सुद्धा.